नागपूरच्या आठवडी बाजारात लोकांची गर्दी असताना अचानक टोळक्याने शाहरुख कुठे आहे असं विचारत थेट गोळीबार केली आहे. एका तरुणावर चॉपरने वार करत त्याचा जागीच खून झाला. हे थरारक दृश्य पाहून लोकांनी जीव वाचवण्यासाठी धावपळ केली. नेमकं काय घडलं पाहण्याआधी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला जाणून घेऊया. नागपूरच्या मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील झिंगाबाई टाकळी परिसरात गुरुवारी रात्री 9 वाजता आठवडी बाजारात थरारक हत्याकांड घडलं. गर्दीच्या ठिकाणी 5 जणांच्या टोळक्याने शस्त्रसज्ज होऊन शाहरुख कुठे आहे असं विचारत थेट गोळीबार सुरू केली आहे. या घटनेत सोहेल खान वय 35 वर्षे या तरुणावर चॉपरने वार करत त्याच्या जागीच खून करण्यात आला. तिघे जण गंभीर जखमी झाले. एक आरोपी हवेत गोळ्या झाडत बाजारात घुसला. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड भीती पसरली आहे. लोकांनी आरडाओरडा करत इथून तिथून धावाधाव केली. पोलिसांनी त्वरित कारवाई करत 3 आरोपी धीरज घोडमारे, राजेंद्र मरकाम आणि भूषण यांना अटक केली. मात्र चौथा आरोपी चंदू डोंगरे फरार आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. प्राथमिक तपासात भाजीच्या ठेल्यावरून झालेल्या वादातून ही हत्या घडल्याचे उघड झाले आहे. घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. काही युवकांनी घोषणाबाजी आणि दुचाकी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. राज्याच्या उपराजधानीत गुन्हेगारांचं धाडस इतकं वाढतंय की भर बाजारात खून. नागपूरसारख्या शहरात कायद्याचं राज्य खरंच आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.